वर्धा कारंजा तालुक्यामध्ये काजळी गावामध्ये संपूर्णता अभियानाचा प्रारंभ जिल्हाधिकारी राहुल कर्डि यांच्या उपस्थितीत झाला केंद्र सरकारच्या नीती आयोगानं आकांक्षित तालुका म्हणून वर्धा जिल्ह्यातल्या कारंजा तालुक्याचा समावेश केलाय इथं नीती आयोगाने घालून आरोग्य पोषण आहार शेती शिक्षण पायाभूत सुविधा यासारखी निर्देशांक सुधारण्यासाठी चार जुलै ते तीस सप्टेंबर या कालावधीमध्ये संपूर्णता अभियान राबवण्यात येत चार जुलैपासून कारंजा तालुक्यातल्या सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्रांच्या ठिकाणी गरोदर मातांची प्रसूतीपूर्व तपासणी तसंच सेवा तीस वर्षांवरील व्यक्तींच्या असंसर्गजन्य आजार प्रतिबंध कार्यक्रमाअंतर्गत रक्तदाब आणि मधुमेह रोगाची तपासणी तसंच निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं या उपक्रमाअंतर्गत कारंजा तालुक्यातल्या सर्व व्यापक प्रमाणामध्ये जनजागृती करण्यात येते आहे कारंजा आपला एसपिरेशनल तालुका आहे आणि यामध्ये जे एकोणचाळीस इंडिकेटर गवर्नमेंट ऑफ इंडियाने ठरवून दिलेत यामध्ये प्राम। प्रामुख्यानं हेल्थ एज्युकेशन पोषण लाईवलीहूड एग्रिकल्चर या संदर्भातले एक गट केलेत आणि त्यातले इंडिकेटर्स निश्चित केले त्यापैकी जे सहा इंडिकेटर्स आहेत प्रामुख्याने त्याला सॅच्युरेट करण्याची जी मोहीम आहे ज्याच्यामध्ये बीपी शुगर त्यानंतर ज्या एन सी मदर्स आहेत त्यांचं रजिस्ट्रेशन नाही त्यांची सगळी काळजी घेणं या संदर्भात जास्तीत जास्त काम करून सॅच्युरेट करणं आपला तालुका हे या अभियानाचं ध्येय आहे